शेवाळीत नवरात्रोत्सव निमित्त दुर्गा माता मित्र मंडळातर्फे महाप्रसादाचे आयोजन. सविस्तर वृत्त असे की, साक्री तालुक्यातील शेवाळी दातरती येथे नवरात्रोत्सवानिमित्त आदिवासी वस्तीतील दुर्गा माता मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. दरवर्षाप्रमाणे यावर्षीही पावसाची रिपरिप सुरू असताना सुद्धा दिनांक सप्टेंबर 30 मंगळवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान दुर्गा मातेची आरती करून करण्यात आली. यावेळी गावातील सर्व समाजातील हजारो गावकऱ्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादाचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दुर्गा माता मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. SK public voice न्यूजसाठी साक्री प्रतिनिधी अखिल शहा यांचा स्पेशल रिपोर्ट.